नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री बनवण्यासाठी सर्वत्र उठाव झालेला आहे मागच्या वेळेस देखील अशाच पद्धतीचे सर्वे करण्यात आले मात्र त्यापेक्षा जास्त जागा आल्या ज्या पद्धतीने सर्वे केले होते त्या पद्धतीने बेचाळीस जागा आल्या यावेळी सर्वे फेल जाणार आहे आरोप करणाऱ्यांनी आतापर्यंत काय केलं महायुतीच्या सरकारने आतापर्यंत केलेली कामे लोकांच्या समोर ठेवलेली आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आहेत यापुढे ते म्हणाले आम्ही फेसबुक लाईव्ह जात नाही आम्ही फेस टू फेस लोकांना जाऊन भेटणारे लोक आहोत आतापर्यंत अनेक वर्षापासून जे, वर्ष जे काम झाले नाही ती कामे आम्ही करून दाखवली ज्या काँग्रेसच्या काळामध्ये गेल्या पंधरा वर्षात जे काम झाले नाही ते आम्ही दोन वर्षांमध्ये करून दाखवलं आहे राहुल गांधींना अजूनही पंचावन्न वर्ष झालं तरी मॅच्युरिटी नाही असं काँग्रेस म्हणत आहे फेसबुक लाईव्ह करणारे मतदान करणार की शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काम करणाऱ्यांना मतदान करणार पंचेचाळीस हजार कोटी निधी शेतकऱ्यांना आतापर्यंत आम्ही दिलेले आहेत कधीही तासामध्ये एवढा निधी दिला गेला नव्हता ज्या योजना केंद्र सरकार आणि दोन वर्षाच्या काळामध्ये राज्य सरकारने केल्या त्या अद्याप कुठल्याही सरकारने केल्या नव्हत्या अशी प्रतिक्रिया देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे आज विदर्भामध्ये पहिला फेज होता पंचेचाळीस डिग्री तापमान असताना बर उन्हामध्ये रस्त्यावर खाली म्हणजे सूर्य आग ओकत असताना रस्त्याचं डांबर विचळत असताना हजारो लोक रस्त्यावर उतरले महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करायला मी काल स्वतः रामटेकमध्ये होतो मी तिथली परिस्थिती पाहिली मी बुलढाण्यातली परिस्थिती पाहिली मी यवतमाळमधली मी चंद्रपूरमधली परिस्थिती पाहिली मधली परिस्थिती पाहिली सगळे जे विदर्भातले ज्या दहाचे दहा मतदारसंघ एवढा कडक उन्हाळा असून देखील लोकांनी ठरवलंय की महायुतीला आणि नरेंद्र मोदीजीला प्रधानमंत्री बनवण्याचा निर्धार आणि संकल्प केलेला आहे महाराष्ट्रामध्ये काही सर्वेज येत आहेत सर्वेज येत आहेत त्याच्यामध्ये महायुतीला जे मागच्या वेळेस यश मिळालं होतं ते यश ते मागच्या वेळेस पण त्यांनी तसाच सर्वे दिला होता बर आणि त्यानंतर प्रत्यक्ष काय झालं ते तुम्हाला माहित आहे तुम्हाला मागच्या वेळेस पण त्याच सर्वेच्या लोकांनी अंदाज वर्तवला होता आणि प्रत्यक्षात जागा किती आल्या बेचाळीस जागा आपल्या मला वाटतं त्रेचाळीस जागा माहिती हा इतिहास आहे हा जुना नवीन इतिहास आहे साहेब आपण एक चांगलं चांगल्या पद्धतीने प्रचार करता परंतु जे आरोप प्रत्यारोप होते ते सामान्य लोकांना असे आवडत नाहीयेत आरोप प्रत्यारोप कोण करताय ज्यांच्याकडे काय काम धंदा नाही आहे महाविकास आघाडीच्या लोकांकडे काय आरोप करण्याशिवाय त्यांच्याकडे काय उरलंय का आम्ही काम करतोय महायुतीच्या सरकारने गेल्या दोन वर्षामध्ये केलेली कामं लोकांसमोर आहेत शेतकरी आहे कष्टकरी कामगार महिला भगिनी तरुण वर्ग ज्येष्ठ सगळ्यांसाठी आम्ही योजना सुरू केल्या गेल्या अनेक वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही ती दोन वर्षामध्ये महायुती सरकारने के केलीत आणि जे पन्नास साठ वर्षामध्ये जे काँग्रेसला जमलं नाही ते दहा वर्षामध्ये मोदी सरकारने करून दाखवलेलं आहे आणि म्हणून मोदी गॅरंटी जी आपण म्हणतो ती गॅ लोक आश्वासन देतात पाळत नाही मग नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक मोदीजीने असं कधी म्हटलं आहे मोदीजीनी आज आपण पाहतोय की पुढचे पाच वर्ष ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय आज त्यांचा जाहीरनामा बघा जाहीरनाम्यामध्ये शेतकरी गरीब युवा आणि महिला यांना फोकस केलेला आहे म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे त्याला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलेला आहे आणि त्यामुळे या देशामध्ये मोदीजींची लाट निर्माण झालेली आहे खरं म्हणजे एक जर आपण विचारलं प्रधानमंत्री कोण मोदीजी का राहुल गांधी प्रत्येक जण मोदीजी म्हणतो मोदीजी म्हणतो कारण राहुल गांधी अजून बावन्न चोपन्न वर्ष झाली त्यांना मेच्युरिटी यायला हे काँग्रेसच म्हणत आहे चारशो पार मध्ये अजूनपर्यंत सक्सेस झालेलं नाही साहेब चारशो पार मध्ये महाराष्ट्राचं वाट किती असेल पंचेचाळीस पार आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला मी सांगतो की तुम्ही बघा वातावरण आणि हे तुम्ही सर्वे वगैरे ठीक आहे वरच्यावर सर्वे येत असतात परंतु जे लोकांमध्ये तळागाळातल्या लोकांमध्ये जी माहिती भावना आहे गरीब असणाऱ्यांना लोक मतदान करणार फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना मतदान करणार का फेस टू फेस लोकांना भेटणाऱ्यांना मतदान करणार आमचं सरकार फील्डवर काम करणार आहे लोकांशी संवाद साधणार आहे शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाणार आहे शेतकऱ्यांचा पाठी पाठीशी उभं राहणार आहे किती पैसे दिले आम्ही पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना आतापर्यंत दिलेत आम्ही कधी इतिहासामध्ये एवढे पैसे नव्हते मिळाले केंद्राचे सहा हजार राज्याचे सहा हजार एक रुपयात पीक विमा योजना कधी पाहिलं होतं आपण त्यामुळे याची पोचपावती आम्हाला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार पवार यांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली आहे ज्याचा त्याचा अधिकार आहे परंतु इथे आमचे चार आमदार आहेत तगडे आमदार स्ट्रॉंग आमदार आहेत आणि ते या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघात जनतेचा प्रतिसाद आज तुम्ही पाहिला भर उन्हामध्ये किती लोक हजारो लोक आले आणि ते क्राऊड पाहिलं लाईव्ह क्राऊड पाहिलेलं आपण आणि त्यामुळे आज लोकांनी देखील साताऱ्यातल्या ठरवलं की महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे कारण मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे मोदीजींचे हात बळकट करायचेत म्हणून जनता या साताऱ्याचे उमेदवार आमचे उदयनराजे यांना निवडून देते आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनेल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका